नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan यांच्या अध्यक्षतेखाली 23 जानेवारी रोजी सकाळी 11:45 वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात 26वा दीक्षांत समारंभ होणार आहे. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते मानद डॉक्टरेट पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यावेळी कृषी मंत्री तथा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे प्रतिकुलपती ॲडव्होकेट माणिक कोकाटे, पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट आशिष जयस्वाल या प्रमुख अतिथींची उपस्थिती राहणार आहे. त्याचप्रमाणे कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यांची उपस्थिती यावेळी राहणार आहे. या कार्यक्रमास जिल्ह्यातील नागरिक, प्राध्यापक, विद्यार्थी यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन कुलसचिव संतोष वेणीकर यांनी केलं आहे. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत, परंतु ग्रामीण भागात आर्थिक विवंचना आणि इतर कारणांमुळं लवकर विवाह होण्याचं प्रमाण दिसतं. त्यांना जागृत करणं आपलं काम आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ कार्यक्रम ग्रामीण भागात दृश्य स्वरूपात राबविण्यात यावा. बालविवाह थांबवणे आणि मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करण्याची जबाबदारी ही प्रत्येकाची असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दशकपूर्ती अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या प्रमुख उपस्थितीसह निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, महिला आणि बालकल्याण विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत, जिल्ह्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी आदी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर म्हणाल्या, समाजात आणखी सुद्धा मुलगा आणि मुलगी असा भेदभाव असल्याचं दिसतं. माझा भाऊ आणि माझ्या वडिलांचं 12वीपर्यंत शिक्षण झालेलं.
ग्रामीण भागातील सर्वसामान्य परिस्थितीमधून आपण आलो आहोत, परंतु त्यांनी मला आधार दिला नसता तर आपण भारतीय प्रशासन सेवेमध्ये आलो नसतो. तेव्हा सर्वांनी मुलगा फक्त वंशाचा दिवा न समजता मुलगी देखील कमी नाही, त्यामुळे दोघांना समान वागणूक द्यावी, मुलीचा जन्मदर वाढविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. परभणी शहरातील वसमत रोड ते साई मंगल कार्यालयापर्यंतच्या कारेगाव रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे हाल होत आहेत. परिणामी रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे, अन्यथा प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारीला दुपारी 12 वाजता वसमत रोडवर लोकशाही मार्गाने या भागातील सर्व वसाहतीमधील नागरिक रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. या संदर्भात प्रशासनाला या भागातील नागरिकांनी निवेदन सादर केलं. यावेळी बालाजी जमदाडे, ॲडव्होकेट गजानन चव्हाण, सदाशिव कदम, रामदास बोडखे, मुरलीधर लोखंडे, प्रणव वैरागड, साईनाथ गायकवाड, नामदेव चौधरी, धम्मदीप मोगले, त्र्यंबक डोंगरे, सुंदर पारडे, सुभाष शेंगुळे आदी नागरिकांची उपस्थिती होती. गंगाखेड शहरातील लहुजीनगर येथील सूरज गंगाधर जाधव या युवकाचा परभणी गंगाखेड रस्त्यावर 29 डिसेंबर रोजी अपघात झाला होता. त्यानंतर त्याला उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. मात्र त्यानंतर त्याचा मृत्यू झाला. त्याचा मृत्यू हा अपघात नसून घातपात असल्याचे सांगत लाल सेनेच्या वतीनं 22 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर नरबळी प्रतिशोध मोर्चा काढण्यात आला. मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला या संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे. या प्रकरणातील आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा आणि अनुसूचित जाती जमाती कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी आजच्या मोर्चातून करण्यात आली. यावेळी मयत सुरेशची आई, पत्नी, बहीण, भाऊ, त्याचप्रमाणे कॉम्रेड गणपत भिसे, कॉम्रेड अशोक उबाळे, बबन नेटके, उत्तम गोरे आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्रातील आपले सरकार सेवा केंद्र संचालकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा प्रशासनाला आज निवेदन सादर केलं. महा ई सेवा केंद्र संचालक यांच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला राज्य शासनाचे विविध सेवा आणि सुविधा तसेच शासकीय योजना ग्रामीण आणि शहरी भागात ऑनलाईन पद्धतीने पोहोचण्याचे कार्य महा ई सेवा केंद्र संचालक करत आहेत. सर्व शासकीय यंत्रणेसोबत हातात हात घालून जनतेला आजही सेवा देत आहेत. मात्र महाराष्ट्रस्तरीय संचालक संघटनेच्या माध्यमातून यावेळी जिल्हा प्रशासनाला आपल्या विविध मागण्यासंदर्भात निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सुहास पंडित, प्रदेश प्रतिनिधी संतोष भवानकर, सचिव सचिन शेटे, उपाध्यक्ष आदित्य बाकळे, मोहम्मद इद्रिस, बालाप्रसाद डागा, सुरेश सोनवणे, दीपक शिर्के, नरहरी चव्हाण, संतोष आदी केंद्र संचालक उपस्थित होते.
पंजाबचे शाही इमाम मौलाना उस्मान साहब लुधियानवी यांचा भारताच्या स्वातंत्र्य लढाईत मुस्लिम समाजाचं योगदान, त्याचप्रमाणे धार्मिक विषयावर व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. सेलू येथील आठवडी बाजार परिसरात 26 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून अध्यक्षस्थानी मुफ्ती मोहिजुद्दीन कासमी, अमीर शरीयत मराठवाडा यांची उपस्थिती राहणार आहे. मौलाना उस्मान साहाब लुधियानवी हे पंजाबचे शाही इमाम असून अतिशय तरुण वयात ते संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले आहेत. जगभरात त्यांचे लाखो अनुयायी आहेत. या कार्यक्रमास मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं असं आवाहन संयोजक मोहम्मद याहिया खान, सय्यद इम्रान हाशमी आणि जमाते उलमा इनकाम आणि सर्व तरुण मंडळी सेलू यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.